हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर तोंडात टाकताच विरघळणारे, अजिबात कडक न होणारे ना झटपट असे सोप्या पद्धतीमध्ये रव्याचे लाडू आहेत ना बनवले आहेत. आता दिवाळी आपली आता आलीच आहे थोड्या दिवसांवरती, तर मस्त झटपट अशी ह्या पद्धतीने ना रव्याचे लाडू करून बघा, खूप सुंदर होतील. आणि व्हिडिओ आहे ना स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ह्या पद्धतीने रव्याचे लाडू तुम्हीही करून बघा, खूप सुंदर होतील आणि घरचे सगळे आवडीने खातील. तर इथे मी आहे ना रवा घेतलेला आहे, जो बारीक रवा असतो ना तो घेतलेला आहे. अर्धा किलो रवा आहे आणि अर्धा किलो रव्यासाठी मी ते ना पाव किलो तुपाचा वापर करणार आहे. पाहू शकता इथे पाव किलो तूप घेतलेलं आहे, अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. आणि आता कढईमध्ये ना आणि रवा भाजताना आहे ना जाड तळाची कढई घ्यायची, म्हणजे रवा आपल्याला भाजताना आहे ना खाली करपणार नाही. आणि मोठी कढई घ्यायची म्हणजे रवा आपल्याला भाज व्यवस्थित असं आहे ना हलवता येईल. आता आहे ना ह्याच्यामध्ये मी तूप टाकलेलं आहे, अर्ध्यापेक्षा जास्त तूप टाकलेलं आहे. तूप गरम झालं, जास्तही तूप गरम करायचं नाही, थोडंसं तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपण रवा टाकायचा आणि छान असं आहे ना हे हलवून घेऊयात. आणि गॅस एकदम मीडियम ठेवायचा, जास्त बारीकही ठेवू नका आणि जास्त फास्टही ठेवू नका. मीडियम गॅसवरती ना आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. एक पाच मिनिट मीडियम गॅसवरती रवा भाजायचा आणि नंतर नाही ना गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि बारीक गॅसवरती एक दहा ते पंधरा मिनिट रवा आपल्याला आहे ना छान असा एकसारखा हलवत आहे ना भाजून घ्यायचा आहे. रवा भाजायला आहे ना थोडा जास्त वेळ लागतो आणि एकसारखा हलवायला लागतो, त्याच्यामुळे रवा भाजताना अजिबात दुसरीकडे कुठे जाऊ नका. हे बघा छान असा कलर बदललेला आहे. अजून पाच मिनिट आपल्याला आहे ना भाजून घेऊयात. आता जे राहिलेलं तूप आहे ना ते सगळं मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे, बघू शकता. व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी दाखवलेलं आहे. खूप सुंदर असे आपले रव्याचे लाडू होतात आणि पहिल्या प्र पहिल्या प्रयत्नात तुम्ही करू शकाल, इतके सुंदर होतील लाडू. छान असे छान असा रवा आपला भाजलेला आहे, पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये ना एक मोठा चमच आहे ना वेलची पावडर टाकलेली आहे. वेलची पावडर टाकली की पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करायचं. आणि अर्धा किलो रव्यासाठी आहे ना मी ते दोनशे ग्रॅम पिठी साखरचा वापर केलेला आहे. पिठी साखर टाकूयात आणि पुन्हा व्यवस्थित असं आहे ना हे एकजीव करून घ्यायचं.
व्यवस्थित असं हे ना मिक्स करूयात. पाहू शकता छान असं एक जीव झालेला आहे. गॅस आता आहे ना बंद करायचा आणि हे व्यवस्थित असं आहे ना एका जागेवरती आपण आहे ना ह्या पद्धतीने ना करून घ्यायचा. सगळा रवा एकाच जागेवर करून घ्यायचा आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक दहा ते पंधरा मिनिट आहे ना छान असं हे झाकून ठेवूयात. म्हणजे आपली साखर जी आहे ना ती मस्त अशी रव्यामध्ये मुरली जाईल, म्हणजे अशी करकर लागणार नाही. एक पंधरा मिनिट ठेवलेलं आहे. आता आपण व्यवस्थित असं पुन्हा हलवून घेऊयात. अजून आपला जो रवा आहे ना तो गरमच आहे, आपल्याला थोडासा कोमट होईपर्यंत आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. अगदी हाताला आपल्या ना चटका लागणार नाही एवढं. पुन्हा मी झाकण ठेवून आहे ना हे थोडंसं थंड करून घेणार आहे. हे बघा हातामध्ये घेतलं ना छान असा गोळा तयार होतोय, पण आपण आहे ना अगदी व्यवस्थित आपल्याला लाडू बांधता येतील ना त्याच्यासाठी ते मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपला भाजून घेतलेला रवा आहे ना छान टाकून घेऊयात अर्धा आणि मिक्सरला आहे ना एक तीन चार मिनिट आहे ना फिरवून घ्यायचा. त्याच्यामुळे ना जे आपला रवा आहे ना त्याला छान बँडिंग येतं आणि लाडू आहेत ना पटकन असे वळले जातात. जो राहिलेला रवा आहे ना तोही आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. एक तीन चार मिनिट फिरवून घ्यायचं. तुम्हाला दाखवते, बघू शकता, बघता क्षणी कळेल तुम्हाला लाडू वळण्यासाठी एकदम परफेक्ट असं आपलं हे झालेलं आहे. पाहू शकता, तुम्हाला मी दाखवते पण अगदी सहज असं आहे ना लाडू आपला आहे ना वळला जातो. ह्याच्यामध्ये ना तुम्ही ड्रायफ्रूट्सही टाकू शकता, पण मी मनुके आणि पिस्त्याचे तुकडे टाकलेले आहेत. तर वरून जर पिस्ता किंवा मनुके लावले ना तर ते निघतात, म्हणूनसाठी मी हे बघा मी तुम्हाला एक दाखवलेला आहे लाडू. पाहू शकता ना गोल गरगरीत असा झालेला आहे. तर आता मला ह्याच्यामध्ये अजून पिस्ते टाकायचे आहेत आणि मनुके टाकायचे आहेत. मनुके टाकलेत आणि बारीक कट करून घेतलेला पिस्ता टाकायचा आणि हे छान असं आहे ना एकजीव करून घेऊयात. ह्या पद्धतीने केलं ना तर सगळ्या लाडूला आहे ना पिस्ता आणि मनुके लागतात आणि वरून जर लावले तर मग ते निघून जातात. ताटामध्ये काही व्यवस्थित येत नाही मिक्स करायला, म्हणून कढईमध्ये टाकलेलं आहे आणि छान असं हे मिक्स करून घेऊयात. बघू शकता तुम्ही अगदी पीठ आपलं ना एकदम परफेक्ट असं लाडूसाठी झालेलं आहे आणि छान असे छोटे छोटे, जास्त मोठेही नाही बनवायचे, अगदी आपल्या एका मुठीमध्ये बसेल एवढं आहेत ना पीठ घ्यायचं आपलं हे जे रवा आहे ते, आणि छान दोन्ही हाताने हलक्या हाताने ना दाबून छान असं आहे ना लाडू वळून घ्यायचा, बघू शकता. आणि हाताने थोडासा असा घोळवून घ्यायचा तर पाहू शकता मस्त असा परफेक्ट आपला रव्याचा लाडू आहे ना तयार झालेला आहे, बघू शकता.
आणि ह्याच पद्धतीने ना मी सगळे लाडू आहेत ना बनवून घेणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने तुम्हीही रव्याचे लाडू करून बघा, खूप सुंदर होतात. आणि वरतून आहे ना थोडंसं पिस्त्याचे तुकडे टाकलेले आहेत, म्हणजे छान दिसतील. पाहू शकता ह्या पद्धतीने. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.